नमस्कार, Gojiri Kitchen Garden आपलं स्वागत आहे. आणि आज आपल्याला अगदी पारंपरिक आणि यात्रेत जत्रेत अशी मिळणारी गोडी शेव करायची आहे, तिची सर्वांना आवडते. म्हणजे यात्रेत गेले ना तर गोडी शेव घेतल्याशिवाय कोणी घरी येत नाही. इतकी छान गोडी शेव दिसायला देखील सुंदर दिसते आणि तेवढी चवीला देखील छान असते. तर आता बाजारातून आणायची गरज नाही, आपण घरच्या घरी अशी मस्तपैकी चुलीवरती खमंग अशी गोडसर जिची चव असते आणि सर्वांना आवडणारी गोडी शेव आज घरच्या घरी करूया. तर चला आता तयारी करूया आपण. एक एक फुलपात्र भरून आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि चाळून बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ आपण टाकून घेऊया. आता आपण इथे एक फुलपात्र बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊया, जास्त नाही, अगदी चिमूटभर आपण मीठ टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण एक चमचा तेल टाकून घेऊया, म्हणजे मोहन टाकायचं, म्हणजे मोहन टाकली की मग चांगली खुसखुशीत आपली गोडी शेव होते. तर सर्व बेसन पीठ आणि तेल आपण चांगलं चोळून घेऊया हातावरती. हे पहा, चांगलं चोळून चोळून घ्यायचं असं. अशा प्रकारे मुटका करून पाहायचा. असा मुटका व्हायला लागला ना की म्हणजे आपलं मोहन व्यवस्थित झालेलं आहे असं समजायचं. तर यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ हे मळून घेऊया. एकदम पण पाणी टाकायचं नाही, कारण का बेसन पीठ हे लगेच भिजलं जातं. आता आपलं बेसन पीठ इथे चांगलं भिजलं आहे, चांगला गोळा आपण करून घेतलेला आहे बेसन पिठाचा. अशाच पद्धतीमध्ये करून घ्यायचा गोळा निबारसर. आता आपण हाताला आहे ना थोडंसं तेल लावून घेऊया, थोडंसंच अगदी, जे हाताला पीठ चिटकणार नाही अशा पद्धतीमध्ये आपण थोडंसं पीठ लावून घेऊया. आता इथे आपण एक पोलपट घेतलेला आहे. पोलपटावरती ना आपण जर शिंगोळ्या करतो की नाही हुलग्याच्या वगैरे हातावरती करतो, असं वळतो आपण हातावरती, तर अशा नाही करायच्या. थोडंसं असं पीठ आहे ना आपण हातावरती असं पसरून घेऊया थोडंसं, हे पहा अशा पद्धतीमध्ये. आणि हे पीठ लगेच पसरलं जातं. आता आपण ना जेवढी आपल्याला गोडीशेव लहान मोठी करायची आहे ना तेवढ्या मापामध्ये आपण कट करून घेऊया. जास्त जाड पण नाही करायची आणि पातळ पण नाही करायची, मीडियम साईजमध्येच करायची, म्हणजे आतून देखील व्यवस्थित शिजली जाते, कच्ची वगैरे राहत नाही. आणि लहान मुलं असतील तर मग छोटी छोटीच करायची, म्हणजे व्यवस्थित त्यांना देता पण येतं आणि मग खाता पण व्यवस्थित ते. असं करून घ्यायचं. आणि आपण आता लहान मोठे साईजमध्ये कट करून घेऊया असे. आता आपले सगळे असे तुकडे आपण करून घेतलेले आहेत, जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही. आता हे तुकडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. चूल पेटून घेऊया.
तर आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, कढई ठेवूया आणि तेल चांगलं गरम करून घेऊया आपण. तर तुम्ही नक्कीच अशी गोडी शेव बनवून पहा बरं का, खूप छान होते चवीला. मार्केटमधून आणण्याची गरज नाही, आपण अशी घरच्या घरी बनवू शकतो आणि लहान मुलांना आवडेल तेव्हा आपण करून देऊ शकतो. आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण सगळी शेव आहे ना सोडून घेऊया तेलामध्ये. एकदम पण नाही सोडायची बरं का, थोडीशी वेगवेगळी अशी राहील अशीच सोडायची, म्हणजे चिटकणार नाहीत त्या. सारखी तळून घ्यायची म्हणजे व्यवस्थित तळली जाते आणि आतून कच्चेपणा राहत नाही मग. आणि बघा कशा चांगल्या फुलायला लागल्यात. मोहन व्यवस्थित घातलं ना चांगल्या फुलल्या जातात, मग खाताना देखील छान लागतात त्या. हे पहा आपण काढून घेऊया. आता चांगल्या तळल्या गेल्या आहेत, ताटामध्ये काढून घेऊया. आणि एकसारखं तळायचे म्हणजे व्यवस्थित तळल्या जातात, म्हणजे कच्च्या पण राहत नाही आतून. आणि जास्त मोठ्या आचेवरती पण तळायच्या नाही, मीडियम आच करूनच तळायच्या. आपली शेव चांगली तळली गेली आहे आणि छानपैकी अशी तळून घ्यायची, अजिबात आतून कच्ची राहत नाही. आपण कढई ठेवूया. आपण इथे गूळ घेतलेला आहे. जेवढा आपण बेसन पीठ घेतलेलं आहे ना त्याच प्रमाणामध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ हा फोडून घ्यायचा म्हणजे पटकन वितळला जातो. आणि त्यामध्येच आता गूळ टाकून घेऊया आपण. यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया थोडंसं. गूळ आपल्याला चांगला विरघळून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. आता यामध्ये मी तेल टाकणार नाही आहे. जर आपण कढई स-, तेलाची होती म्हणून आपण यामध्ये अजिबात तेल टाकलं नाही, तर थोडंसं तेल किंवा तूप यामध्ये टाकायचं, म्हणजे अर्धा चमचा एक चमचा पोहे खायचं. आता गुळ आपण चांगला वितळून घेऊया. लाल कलर घेतलेला आहे, एका चमच्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकूया. थोडंसं आपण ढवळून घेऊया. तो गूळ चांगला वितळला आहे. हे पहा, आता आपण पाक चेक करूया. एका ताटामध्ये घेऊया आपण. टिपका जो टाकला आहे तो खाली येत नाही असा, म्हणजे इतपतच आपल्याला पाक करायचा आहे. म्हणजे टिपका ठेवला आहे ना तसाच राहतो, इतपतच आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. बडीशेपचा आतून थोडीशी आपण वाटून घेतलेली आहे आणि थोडासा ओवा घेतलेला आहे, तो हातावरती असा चुरगाळून टाकूया आपण, म्हणजे स्वाद छान येतो. मिक्स करून घेऊया आपण. आणि आपला फूड कलर आपण जो घेतलेला आहे लाल कलर, तो टाकून घेऊया. आता आपल्याला सर्व गोडी शेव यामध्ये टाकून घ्यायची आहे, चांगली परतून परतून घ्यायची. मग पाकामध्ये चांगली मुरली जाते ती. पण कढई खाली काढून घेतली होती, जी विस्तावरती ठेवली नव्हती आणि थोड्या वेळाने अशी घट्ट घट्ट होत जाते. आता आपण एका ताटामध्ये ही काढून घेऊया, म्हणजे पसरून ठेवूया. म्हणजे थोडीशी थंड झाली की मग आपली गोडी शेव ते तयार झाली आहे म्हणायची. खाली काढून घेऊया आपण एका ताटामध्ये, अशी पसरून ठेवूया. ताटामध्ये ना अशी पसरून ठेवायची थोडीशी. दोन्ही ताटामध्ये आपण गोडी शेव ही पसरून ठेवली होती आणि थोड्याच वेळामध्ये पाहू शकता इथे छानपैकी अशी सुट्टी सुट्टी होती. हे पहा, हे पाक व्यवस्थित झाला ना की मग छान होते आणि अजिबात कडक होत नाही खायला. हे पहा, तर काढून घेऊया आपण एका ताटामध्येच. तर तुम्ही नक्कीच अशी शेव गोडी शेव बनवून पहा, खूप छान होते चवीला आणि घरच्या घरी. फक्त पाक जास्त होऊन द्यायचा नाही, मला पाक जास्त व्हायला म्हणजे नको आहे म्हणून मी कढई खाली उतरून ठेवली होती. आणि सुकल्यानंतर जर जॉईन झालेले असले ना तर मग सुट्टे सुट्टे होतात, अजिबात पाक कडक होत नाही, छानपैकी असा मऊसूद होतो. हे पहा, अगदी सहज तुटले जातात. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.